नमस्ते, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप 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 स्वागत. मुलांना आता गौरी गणपतीची 4 ते 5 दिवस जवळजवळ सुट्टी होती. आमचा गौरी गणपती विसर्जन झाला. आमचं विसर्जन केव्हा असतं? आमचं विसर्जन असतं ज्या दिवशी गौरी विसर्जन असतं त्या दिवशीच आमचं गणपतीचंही विसर्जन असतं. आम्ही अनंत चतुर्थीपर्यंत गणपती काय ठेवत नाही, त्याच्या गौरी दिवशीच विसर्जन करतो. मग आता विसर्जन झाल्यानंतर करायचं काय? मग चला तर मग म्हणलं चला मुलांना घेऊन जरा जरा फिरून येऊया. आपल्या जवळपास अशी खूप ठिकाणे असतात की ती म्हणजे एवढी छान आणि एवढी सुंदर असतात की आपण ते शब्दातही मांडू शकत नाही. आपल्याला खूप लांब लांब जायची गरज नसते. आपल्या जवळपासच ही ठिकाणं असतात, पण आपल्याला माहिती नसतात किंवा आपण वेळात वेळ काढून जात नाही तिकडं. आपण सतत आपले काम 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 हेच करत असतो. मग आता मुलांना सुट्टी आहे म्हटलं चला तर मग फिरून पण येणं होईल आणि मुलांना पण सुट्टीतला आनंद जरा घेता येईल. मुलांचं कसं असतं, रोजची शाळा, रोजचा अभ्यास, रोजचं क्लास या सगळ्यातच त्यांचा वेळ निघून जातो. त्यांनाही असं बाहेर पडणं, खेळणं, बागडणं असं होतच नाही आणि सततचा तो मोबाईल, सुट्टी असली की मग तो मोबाईल. मग मोबाईल घेण्यापेक्षा असं कुठं तर बाहेर फिरवून आणलं किंवा छान असं त्यांच्या मनासारखं केलं तर खूप मुलंही खुश होतात आणि आपल्यालाही जरा रोजच्या कामातून वेगळा वेळ मिळतो. असं बरं वाटतं आपल्या लोकांनाही, आपल्या महिला वर्गालाही खूप बरं वाटतं. म्हणून कधीतरी स्वतःसाठी असा वेळ काढावा, कधीतरी स्वतःसाठी फिरावं, कधीतरी. आयुष्य हे असंच चाललं आहे, रोजची कामं, रोजचं म्हणजे रोजचं नित्यक्रम हे याच्या व्यतिरिक्त आपण काहीही करत नाही. म्हणून म्हटलं चला तर थोडा वेळ आज निवांतच आहे, म्हणजे आता 2-3 दिवस निवांतच आहे, तर मग फिरून येऊया. म्हणून आमच्या गावाच्या शेजारीचं येनपे गाव आहे. येनपे गावावरून जरा पुढं गेलं की येनप्याचं धरण लागतं. तिथं अतिशय सुंदर असा हा डोंगर आहे, खूप अप्रतिम आहे. नयन म्हणजे नयनरम्य असं, निसर्गरम्य असं खूप छान हे ठिकाण आहे. बघता क्षणी असं भारावून गेल्यासारखं झालं, एवढं सुंदर हे ठिकाण आहे. तुम्हीही कधी जाऊ शकला तर नक्की जा अशा ठिकाणी. आणि कधीतरी अचानक तिथे पाऊस यायचा, कधीतरी धुकं यायचं, कधीतरी ऊन पडायचं. एवढं छान तिथलं वातावरण होतं ना की अतिशय सुंदर. तुम्ही पाहू शकता हे दगड वगैरे किती छान छान असे आहेत बघा बरं. आपल्याला शहरात किंवा आपल्या गावाजवळ हे असं भेटतं का हो सुख? असं हे सुख भेटतच नाही आपल्याला कुठं, कारण आपण बाहेर जायचा विचारच करत नाही ना. हे आपले गुरे घेऊन लोक आले आहेत. अगदी अगदी हिरवळीनं गच्च बहरलेला असा हा डोंगर. इथे फुलेही खूप वेगवेगळ्या प्रकारची आली होती. अतिशय सुंदर असा हा डोंगर आहे, तुम्ही पाहू शकता.
ही घार एक आमच्या वरतूनच सतत उडत होती. तिला कदाचित आम्ही जे खाऊ खात होतो तो तिला हवा असेल. हे बघा, हे ढग ही पावसाने छानपैकी भरले होते. अगदी थोड्याच वेळात ऊन यायचं, अगदी थोड्याच वेळात पाऊस यायचा आणि धुकंही यायचं. अशा वातावरणात म्हणजे गावाकडच्या लोकांना या वातावरणाचं काहीच कौतुक वाटत नाही, पण जी लोकं बाहेरून येतात, जी लोकं शहरात राहतात, त्या लोकांना म्हणजे जिथं घरांची गर्दी असते त्या लोकांना अशी ठिकाणं खूप आवडतात. अतिशय सुंदर ही अप्रतिम अशी म्हणजे शांतता, हे निसर्गरम्य ठिकाण, असं हा थोडासा पाऊस, ही हिरवळ, हे असं प्रत्यक्षात त्या लोकांना पाहायलाच मिळत नाही. कारण आता डोंगर वगैरे शहरात तर राहिलेच नाहीत. सगळीकडं घरं, पुन्हा बिल्डिंग्स, असं बरीचशीच म्हणजे जागा अशी आता राहिलीच नाही शहरात ही. अतिशय सुंदर हे ठिकाण होतं. तुम्हालाही कधी वेळ असला तर जवळपास कराडच्या जवळपास जर असला तर नक्की या ठिकाणी जा. इकडे म्हणजे अतिप्रमाणात पाऊस असतो. तुम्ही जर कधी इकडच्या किंवा इकडच्या भागातला असाल तर तुम्ही म्हणजे तुम्हाला माहिती असेल की इकडे खूप पाऊस असतो. इकडे जास्तीत जास्त भाताची शेती जास्त होते. म्हणजे सर्व प्रकारचे इथे भात केले जातात. म्हणजे तो जाडे तांदूळ म्हणा, इंद्रायणी म्हणा, अशा बऱ्याच प्रकारचे भात इथे केले जातात. हे बघा, डोंगरावर हे जे धुक्यासारखं वाटतंय ना, पहिल्यांदा मलाही हे धुकंच वाटलं लांबून, पण जसं जसं हे जवळ यायला लागलं तसं लक्षात आलं पटकन की हा पाऊस आहे. अगदी जवळजवळ हळूहळू हळू हा पाऊस येत होता. अगदी छोटं छोटं असं गवत आलं आहे इथं. हे बघा, पाऊसही थोडा थोडा पडतच आहे. जवळजवळ आम्ही 4-5 तास इथे होतो. खूप छान, खूप मस्त असं वाटलं इथे फिरताना. अतिशय सुंदर असा हा डोंगर आहे. आणि इथून ज्यावेळी आपण या रस्त्याकडे येतो किंवा या ठिकाणी यायला लागतो, जो आपण रस्ता चालत असतो किंवा जो गाडीवरून येत असतो त्यावेळी ते एक आपल्या दोन्ही बाजूचे जे वातावरण असतं किंवा तिथलं जो निसर्ग असतो तो अप्रतिम आणि खूप खूप असा सुंदर निसर्ग आहे. अगदी ते असं मोठं मोठं गवत आलेलं, ते अगदी वाऱ्यावर छान छान डुलत असतं. खूप मस्त असा हा परिसर होता इथला. जितकं वेळ थांबू तितका वेळ आम्हाला कमीच वाटत होता, एवढा सुंदर हा परिसर आहे.
असं गेल्या गेल्या पटकन असं मला वाटलं बसायच्या अगोदरही की पटकन आपण एखादा व्हिडिओ करावा आणि आपल्या यूट्यूब चॅनेलवर टाकावा. एवढं जर सुंदर ठिकाण आपण जर का ह्या पवनचक्क्याही आहेत, एवढं सुंदर ठिकाणी जर आपण गेलो आणि तिथला जर व्हिडिओ केला नाही तर ती आठवण आपल्याकडे कधीच राहणार नाही. मला आवड आहे कुठेही गेलं की व्हिडिओ बनवायची किंवा त्या ठिकाणचं आठवण म्हणून आपल्याकडे काहीतरी ठेवायचं. हे पाहू शकता, अगदी हिरवळ जी अशी आहे तशीच्या तशी तिथं त्या ठिकाणी आहे. ती व्हिडिओ दिसते त्यापेक्षाही सुंदर ते ठिकाण आहे. अगदी छोटी छोटी वेगवेगळ्या प्रकारची फुलंही आली आहेत तिथं. खूप प्रकारची तिथे फुलं होती, 3 ते 4 प्रकारची फुलं मला दिसली, पण त्याचा व्हिडिओ किंवा फोटो काढायचं विसरून गेलं. पण अशा ज्यावेळी आपण पैसे खर्च करून कास पठारासारख्या ठिकाणी किंवा आपण एखाद्या बागेत किंवा असं बऱ्याचशाच लांब लांब ठिकाणी आपण जातो, पैसे खर्च करतो, अशा प्रकारची फुलं बघतो, ती फुलं आपल्याला सहजच आपल्या डोंगरावरती पाहायला मिळतात. म्हणजे डोंगरावरती आता उन्हाळ्यात म्हणा आपल्याला जांभळं मिळतात किंवा करवंदे मिळतात. खूप छान अशी हे पाहू शकता बघा तुम्ही फुलं, हेही अतिशय म्हणजे मस्त अशी फुलं लांब लांबपर्यंत फुलं हे डोंगरावरती उगवली होती. या पवनचक्क्या अतिशय सुंदर अशा मोठ्या मोठ्या पवनचक्क्या आहेत. हे बघा, पर्यटक ही खूप लांबून लांबून आले आहेत. इथे यांची रील चालू होती. म्हणजे त्या दोघी त्यातल्या एक ताई वयस्कर आहेत तरीसुद्धा त्या रील बनवत होत्या. स्वतःचं आयुष्य अगदी छानपैकी मस्तपैकी जगत होत्या. अशा प्रकारे आपण का जगत नाही? आपण प्रत्येक वेळी समाजाचा विचार का करत बसतो? हाही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तिथे ते दादा आहेत बघा, तेही अतिशय खूप वयस्कर होते, 50-60च्या पुढचेच असतील, तरीही ते सेल्फी काढत होते. म्हणजे एवढे हे बघा पाहू शकता ते सेल्फी काढत आहेत. म्हणजे एवढं आपण ज्यावेळी बाहेर जातो एवढे लोकं एन्जॉय करतात, एवढं स्वतःची हौसमौज करतात, आपण तेवढा वेळ स्वतःला देतो का? आपण स्वतःसाठी तेवढा वेळ खर्च करतो का? आयुष्यातला प्रत्येक एक एक दिवस निघत चालला आहे. ज्या दिवशी आपलं जास्त वय होईल, ज्या दिवशी आपण चालू शकणार नाही, त्या दिवशी आपल्याला खरं वाटतं की आपण आयुष्य जगायला खूप कमी पडलो किंवा जगलोच नाही. अतिशय म्हणजे वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे की ज्यावेळी आपल्याला फिरायचं वय असतं, ज्यावेळी आपल्याला स्वतःची हौसमौज करायचं वय असतं, त्यावेळी आपण स्वतःसाठी काहीच करत नाही. आणि ज्या वेळेस वेळ निघून जाते त्यावेळेस आपण फक्त पश्चाताप करत करत बसतो. मग आता त्या चला तर आता निघायची वेळ झाली. जाता जाता एक छोटासा व्हिडिओ बनवावा म्हणून हाही एक गाडीतनं बसून बनवला व्हिडिओ. खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आहे. अतिशय डोंगर, दऱ्या, झाडं, पवनचक्की असे खूप सारे प्रकार आम्हाला एका वेळी पाहायला मिळालेत. मन अगदी प्रसन्न झालं आणि स्वतःसाठी वेळ काढला याचंही समाधान खूप झालं. तुम्हीही वेळ काढा, स्वतःसाठी फिरायला जा आणि आपल्या जवळपासच्या ठिकाणीही आपण जाऊ शकतो. आपल्याला लांब जाऊन पैसे जास्त खर्च करायची अशी काही गरजच आहे असं काही नाही. आपल्या जवळपासची ठिकाणं खूप असतात, फक्त ती आपल्याला माहिती नसतात. अशा ठिकाणी गेलं तरीही आपल्याला खूप प्रसन्न असं वाटतं. त्यामुळं एकदा घराच्या बाहेर पडा, स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःसाठी फिरा. अतिशय अप्रतिम अशी ठिकाणे असतात, ते आपल्याला काही माहितीच नसतात. आपण घरातनं बाहेर जायचा कधी विचारच करत नाही, त्यामुळे ते आपल्याला माहितीच पडत नाहीत. हे बघा, पिवळी पिवळी फुलं जे तुम्हाला दिसतात, अगदी डोंगर भरून हे फुलं पसरली होती. अतिशय अप्रतिम असा हा डोंगर आहे. आणि प्लीज माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा.